Tharla Tar Mag या मालिकेच्या आजच्या म्हणजेच 1 डिसेंबरच्या भागात रविराज आणि अर्जुन दोघेही पोलीस स्टेशनमध्ये जाऊन त्यांचा महिपतवरचा संशय व्यक्त करतात. पोलीस सुद्धा त्यांना सहकार्य करण्यासाठी तयार होतात. तर दुसरीकडे साक्षी सचिन नसताना त्याचा फोन चेक करत असते. मात्र फोनला पासवर्ड असल्यामुळे तिला तो फोन चेक करता येत नाही. इतक्यात सचिन येतो आणि तिला विचारतो की तू माझा पासवर्ड क्रॅक करत होतीस का? साक्षी घाबरते. तितक्यात सचिन तिच्या हातून फोन काढून घेतो. त्याला सायलीचा कॉल आलेला असतो. तो साक्षीला बोलण्याच्या जाळ्यात अडकवून फोन घेण्यासाठी बाजूला जातो. सुभेदारांच्या घरात अस्मिता सगळ्यांना शोधत असते, पण तिला घरात कोणीच सापडत नाही. मग कॉफी बनवायला जेव्हा ती किचनमध्ये जाते तेव्हा तिला एक चिठ्ठी सापडते. त्या चिठ्ठीचा मागोवा घेत ती पुढे जाते. सायलीने सर्व घरच्यांसोबत मिळून एक सरप्राईज प्लॅन केलेलं असतं. तिच्या आवडीचे पदार्थ केलेले असतात. सचिनला सुद्धा बोलावलेलं असतं, पण तो मास्क लावून आलेला असतो. जेव्हा अस्मिता सचिनला पाहते तेव्हा तिला खूप आनंद होतो. तर सायलीने आपल्यासाठी एवढं केलं, आपण तिच्याशी कसे वागलो हे आठवून अस्मिताला पश्चाताप होतो. नंतर घरातले सगळेच गप्पा आणि गेम खेळण्यासाठी जमतात. विमल अश्विनला बोलावण्यासाठी रूममध्ये जाते, पण तो काही येत नाही. तितक्या तिथे प्रिया येते. ती अश्विनला म्हणते, तुला बोलावण्यासाठी एक मोलकरीण पाठवली. त्यावर अश्विन सकाळपासून सायलीने मला खूप कॉल केले पण मीच गेलो नाही असं सांगतो. सायलीची बाजू घेतल्याने प्रिया अश्विनला उलट उत्तर देते. त्यांच्यात वाद होतो. दरवेळी मी तुझी बाजू घेतो आणि माझ्या घरच्यांच्या विरोधात एकटा पडतो असं बोलून अश्विन तिथून निघून जातो. सगळे खाली धमाल करत असतात. अश्विन जाऊन ते पाहतो. त्यांच्या गप्पा ऐकत असतो. थोड्या वेळाने सगळे पत्ते खेळायला लागतात. यावेळी अश्विन अस्मिताच्या मागे येऊन उभा असतो. गेम रंगत आला असतानाच अश्विन अचानक सगळ्यांना सांगतो की अस्मिताने चीटिंग केली आहे. अश्विन स्वतःहून आपल्याशी बोलायला आला हे पाहून घरच्यांना बरं वाटतं. तो स्वतः सगळ्यांसोबत खेळायला सुद्धा बसतो आणि मग खायला सुद्धा मागवतो. हे पाहून सायलीला आनंद होतो. आगामी भागात आपण पाहू की महिपतकडून सत्य बाहेर आणण्यासाठी सायली प्रतिमा आत्याला अपघाताच्या ठिकाणी न्यायचं ठरवते. रविराज याला विरोध करतो, पण पुढे नेमकं काय होणार ते लवकरच कळेल.
आपण महिपतला एक एक धक्का देत देत अपघाताच्या ठिकाणापर्यंत घेऊन जाणार आहोत. पण त्याला सगळ्यात मोठा हादरा द्यायचा असेल तर त्याला तीच व्यक्ती तिथे दिसणं सगळ्यात मोठी गोष्ट ठरेल, जिचं तिने सगळ्यात जास्त नुकसान केलं.
प्रतिमात्या,
जेव्हा अपघात झाला तेव्हा काही काळासाठी रविराज काका बेशुद्ध झाले होते, पण प्रतिमात्यांचं काय झालं नंतर हे तर प्रतिमात्यांनाही आठवत नाहीये. पण हेच जर महिपतला माहीत असेल तर? आणि आता तर अपघाताच्या जागी प्रतिमात्यांचं दिसणं तर महिपतसाठी तो सगळ्यात मोठा घाव ठरेल. रविराज काका, आपल्याला जर महिपतच्या बुद्धीचा आणि मनाचा तोल घालवायचा असेल तर प्रतिमा आत्याने तिथे असायलाच हवं, कारण 22-23 वर्षांपूर्वी जी गोष्ट घडली होती त्याच्याशी ह्याच दोन व्यक्तींचा थेट संबंध आहे.
पण मी प्रतिमाला महिपतच्या समोरच काय ऍक्सिडेंट स्पॉटच्या आजूबाजूला सुद्धा फिरकू देणार नाहीये. तुझी स्मृती परत येऊ नये असं मला वाटेल का?
मग आता माझ्या पुढे दोन पर्याय, घाबरायचं, कच खायची आणि महिपत समोर जायचं नाही, किंवा धीर गोळा करायचा, मन घट्ट करायचं आणि माझ्या भूतकाळाला सामोरं जायचं. आता फक्त तुमची परवानगी हवी आहे.
तेव्हा पाहायला विसरू नका Tharla Tar Mag फक्त Star Pravahवर. आणि मालिका विश्वातील ताज्या अपडेट्स, बातम्या आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा फक्त rajshri marathi showbuzz.